श्रीमंत होण्याचे रहस्य काय आहे? आणि हे रहस्य एका प्रसिद्ध व्यक्ती Bill gates यांनी एका छोट्या मुलाखतीदरम्यान सांगितले. चला तर मग या चित्तथरारक गोष्टीला जाणून घेऊया. हे घडलं एका मुलाखतीदरम्यान. जेव्हा Bill gates एका बँकिंग महिला प्रतिनिधीला भेटले, त्या महिलेने बिल गेट्सला एक प्रश्न विचारला, आपल्याकडे इतके पैसे कसे काय? आपण श्रीमंत एवढे कसे झाले? तुमचे श्रीमंत होण्याचे रहस्य काय? हा प्रश्न ऐकताच Bill gates थोडेसे हसले आणि त्यावेळेस आपले चेक त्यांनी बाहेर काढले व ते म्हणाले, हे चेक घ्या आणि तुम्हाला जेवढे पैसे भरायचे तेवढे भरा आणि तुम्ही ते पैसे घ्या, तुम्ही श्रीमंत होऊ शकता. पण त्या महिलेने ते चेक नाकारला. Bill gates चेक परत दिला आणि ते बिल गेट्सने चेक परत दिल्यानंतर ती महिला चेक परत Bill gates यांच्या हातामध्ये दिली व तिने बिल गेट्सना तोच प्रश्न डबल विचारला, सर, तुम्ही इतके श्रीमंत होण्याचे रहस्य काय? तुमच्याकडे इतके पैसे, याचे रहस्य काय?
आता Bill gates चांगले गंभीर झाले आणि त्यांनी सांगितले, तुम्हाला जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती होण्याच्या तीन संधी होत्या, परंतु त्या तुम्ही गमावल्या. आता तुम्ही कुठे असता? तुम्ही श्रीमंत झाला असता. तर मित्रांनो, Bill gates यांचे श्रीमंत होण्याचे रहस्य अत्यंत साधे आहे. जीवनातील सगळ्यात जास्त संधींना कधीही गमावू नका, संधीचा फायदा घ्या. कमेंट्समध्ये आपले विचार नक्की लिहा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.